बहिणी बसलेल्या आहेत, त्या इतक्याच सभागृह तिकडे आहे, तिकडे आमच्या बहिणी बसलेल्या आहेत. भारत माता की वंदे, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय श्रीराम, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. व्यासपीठावर उपस्थित आपले उमेदवार भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि 11 पक्षाच्या महायुतीचे उमेदवार श्री सुधाकर श्रृंगारेजी, भारतीय जनता पक्षाचे नेते संभाजी पाटील निलंगेकरजी, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये अत्यंत लोकप्रिय मंत्री आणि लातूरच्या या जिल्ह्याची शान, आन बान शान म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं असे माननीय संजय बनसोडेजी, या ठिकाणी उपस्थित आमदार अभिमन्यू पवारजी, आमदार रमेश कराडजी, आमदार बाबासाहेब पाटीलजी, व्यासपीठावर उपस्थित दिलीपराव देशमुखजी, देवीदासजी काळे, माननीय शिवाजीराव मानेजी, बळवंतप्पा जाधवजी, गोपाळ मानेजी, शिवानंदजी हिंगणेजी, कारण व्यासपीठावर प्रचंड मोठं नेतृत्व बसलं आहे. संजय बनसोडेजींनी सर्वांचे नाव घेतले आहे. मला 1:30 वाजताच्या आत नागपूरला पोहोचायचं आहे आणि त्यामुळं व्यासपीठावरच्या सर्व नेतृत्वाला मी क्षमा मागतो, तुमच्या सर्वांचे नाव मी घेऊ शकलो नाही. मी महायुतीच्या वरच्या आणि सर्व काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना आणि 11 पक्षाच्या RPI Jogendra Kavadji या सर्व पक्षाच्या वरच्या आणि खालच्या बसलेल्या पदाधिकाऱ्याचं पक्षाचा अध्यक्ष म्हणून आपले आभार मानतो. आपण सुधाकर शृंगारेसारख्या एका स्वच्छ इमानदार व्यक्तीचा फॉर्म भरण्याकरता या ठिकाणी आपण मोठ्या संख्येने आले. मी पक्षाचा अध्यक्ष म्हणून आपले सर्वांचे, सर्व पक्षाच्या नेत्याचे आभार मानतो. मी सुद्धा येऊ शकत नव्हतो, पण या ठिकाणी व्यासपीठावरचे आमचे नेते संभाजी असतील, अभिमन्यू असतील, आपले रमेश अप्पा असतील, दिलीपराव असतील, संजय असेल, या सर्वांनी आग्रह केला की काही करून तुम्ही आल्याशिवाय फॉर्मच भरणार नाही. आणि मलाही वाटलं की सुधाकर शृंगारेचा फॉर्म भरायचा आहे, निष्कलंक नेतृत्वाचा फॉर्म भरायचा आहे आणि मोदीजींच्या विकसित भारताच्या संकल्पाला साथ मिळावी हे आव्हान तुम्हालाही करायचं आहे. म्हणून या ठिकाणी मी आपल्यासमोर आलो आहे. खरं तर देवेंद्रजी येणार होते, पण देवेंद्रजी आज सोलापूर, माढा, बारामती या भागामध्ये बारामतीचा फॉर्म आज भरायचा आहे. या ठिकाणी मला अभिमानाने सांगत आहे की सुधाकर श्रृंगारे हे जरी कमी बोलत असले तर मी त्यांचा रेकॉर्ड घेऊन आलो आहे. बसवराजजी, 513 प्रश्न लोकसभेत मांडणारा महाराष्ट्रातला पहिल्या 10 नंबर मधला पहिला खासदार आहे. 513 प्रश्न लातूर लोकसभेकरता लोकसभेच्या सभागृहात त्यांनी मांडले असे सुधाकर शृंगारेजी या ठिकाणी आपल्या समोर उमेदवार म्हणून आहेत. अनेक चर्चा झाल्या लोकसभेमध्ये, 68 चर्चेमध्ये सुधाकर शृंगारेंनी भाग घेतला आणि जे काही या ठिकाणी आतापर्यंत मग रेल्वे मंत्रालय असेल, रोड मंत्रालय असेल, विमान मंत्रालय असेल, केंद्र शासनामधले सर्व मंत्रालय जेवढ्या जेवढ्या वेळा मी दिल्लीला गेलो, सुधाकर शृंगारे कुठल्या तरी मंत्रालयामध्ये काही ना काही आणण्याकरता बसले होते. खऱ्या अर्थाने असा एक सज्जन, इमानदार, चांगला कार्यकर्ता निवडणुकीमध्ये उभा आहे. बंधूंनो, मला या ठिकाणी बसवरावजी पाटील साहेब आणि अर्चनाताई चाकूरकर ताई यांचे आभार मानाचे अभिनंदन करत आहे. त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये या महायुतीच्या नेत्यासमोर मी सांगेल, भारतीय जनता पार्टीमध्ये जेव्हा प्रवेश केला तेव्हा अनेक अनेक लोक अनेक अनेक त्या ठिकाणी टिप्पणी त्या ठिकाणी आल्या. आमच्या पत्रकार बंधूंनी त्या ठिकाणी काही टिप्पणी केल्या, कारण या ठिकाणी लातूरचा पत्रकार बंधू सुद्धा अत्यंत अनेक दिवसापासून अभ्यासू आणि व्यक्तिमत्व असलेले पत्रकार बंधू आहेत. तुम्ही आपापले कायच लावले, पण मी तुम्हाला दाव्याने सांगतो, अर्चनाताई आणि बसवराजजींनी जेव्हा पक्षप्रवेश केला, देवेंद्रजी, मी आणि महाराष्ट्राचे सर्व नेते होतो, मोदीजींच्या विकसित भारताच्या गॅरंटीला साथ देण्याकरता माननीय बसवराज आणि अर्चनाताईंनी पक्षप्रवेश केला. त्यांनी कुठल्याही पक्षाकडनं कोणती अपेक्षा व्यक्त केली नाही आणि मोदीजींचा विकसित भारताची गॅरंटीला साथ देण्याचा प्रयत्न केला.
सुधाकर शृंगारेला आपण एकमत दिलं, मोदीजी प्रधानमंत्री झाले. मला कोणतरी काँग्रेसचा एक नेता काल विचारत होता की सुधाकर शृंगारेंनी आपल्या लोकसभेमध्ये काय आणलं. जरा पत्रकार बंधूंना लिहून घ्या की सुधाकर शृंगारे त्या ठिकाणी कमी वेळेमुळे मांडलं नाही, पण मी त्या ठिकाणी सांगतोय बंधूंनो, 3,05,977 लोकांना प्रधानमंत्री किसान योजनेत राज्य सरकारचे 6,000 आणि प्रधानमंत्री मोदीचे 6,000 रुपये शेतकऱ्याच्या डायरेक्ट थेट खात्यामध्ये देण्याचा माननीय मोदीजींनी निर्णय घेतला. लातूर लोकसभेमध्ये 16,57,877 लोकांना मोफत अन्न देण्याची योजना मोदीजींनी सुरू केली. 4,25,346 लोकांकडे आयुष्यमान भारतचं कार्ड, तुमच्या जीवाचं कमी जास्त झालं तर 5 लक्ष रुपयाचं कार्ड त्या ठिकाणी तुम्हाला विमा म्हणून मोदीजींनी दिलं.
काही फंक्शन अनअवेलेबल म्हणाले त्याच्यामध्ये.
29,765 लोकांना घरकुलाचा लाभ आणि 30,000 नवीन घरकुल मंजूर झाले.
कोणते आहेत काय माहित. गरम झाल्याच्या नंतर मेसेज आला
गरमीमुळे म्हणाले.
2,10,915 लोकांना इज्जत घर शौचालयाचं निर्माण त्या ठिकाणी झालं.
तुमचे काय फंक्शन काम करू शकत नाहीत गरम झाल्यामुळे हीटमुळे.
1,77,004 लोकांना घरामध्ये नळ कनेक्शन मोदींच्या सरकारमध्ये पोहोचलं. 1,78,248 लोकांना दीनदयाळ अंत्योदय योजनेचा लाभार्थी या लातूर लोकसभेत आले.
रेकॉर्डच करावं मग.
12,123 लोकांना उज्ज्वला गॅसमधून सबसिडी आणि कनेक्शन मिळाले.
बातमी करीत बसावं लाईव्ह झाले 4-5
डायरेक्ट लाईव्ह करा की प्रेसमध्ये कशाला चालला?
2,55,643 लोकांना श्रमिकांना न्याय मिळाला. 42,862 लोकांना PM कौशल योजनेमध्ये बंधू भगिनींनो त्या ठिकाणी योजनेचा लाभ मिळाला. जवळपास 46,000 लोकांना PM किसानमध्ये PM मुद्रा योजनेमध्ये लाभ मिळाला.
झालं शेवटचं बातमी.
आणि बंधूंनो, जेव्हा तुमचा माझा जीव धोक्यामध्ये होता, संपूर्ण जग परेशान होता, दरवाजे लागले होते,
अहमदपूरला यायला तर काहीच बघा अहमदपूरवाल्याला काहीच बघा.
नाही.
उद्या कोण जाईल, उद्या कोणाची खबर येईल, असे दिवस बघितले.
त्यालाच उठवलं. पुढचं उठवेल तर बघितलं.
तुमच्या माझ्या घरातला कोण जीव जाईल, कुणाची खबर येईल हा पता नव्हता. अशा कोरोनाच्या संक्रमणातून आपल्या सर्वांना बाहेर काढण्याकरता एकही पैसा न घेता मोदीजींनी आपल्या सर्वांचं जीवन सुरक्षित केलं. मोदीजींनी आपल्या सर्वांचं जीवन सुरक्षित केलं. एक कमळाचं मत बघा, मी वाचून दिलेल्या योजनेचा लाभ त्या ठिकाणी प्रत्येक व्यक्ती झाला. बंधू भगिनींनो, 55 वर्ष काँग्रेसला मतं दिली, पंजाला मतं दिले आणि पंजाला मतं दिल्यानंतर 55 वर्षानंतर राजीव गांधी असे म्हणाले, देशाचे पंतप्रधान राजीव गांधी असे म्हणाले, दिल्लीतलं 1 रुपया जेव्हा मी सोडतो तेव्हा लातूरमध्ये फक्त 15 पैसे पोहोचतात, 15 पैसे पोहोचतात.
तुम्ही बी आहेत का? तुम्ही बी आहेत का?
अरे तुम्ही कमळाला एकमत दिलं, महायुतीला एकमत दिलं, आता दिल्लीत 1 रुपया निघतो तो लातूरमध्ये पूर्ण 1 रुपया पोहोचतो. हा पंजाच्या आणि कमळाच्या मतातला फरक आहे, हा पंजाच्या आणि कमळाच्या मतातला फरक आहे. अरे एक मत पंजाला दिलं, 55 वर्ष काँग्रेसला मत दिले, काँग्रेसने गरिबी हटावाचा नारा दिला. माझा खुलेआम चॅलेंज आहे, काँग्रेसचा कोणी नेता असेल तरी कुठल्याही नुक्कड सभेमध्ये येऊन दाखवा. आमच्या या ठिकाणी कुठला एक अभिमन्यू सारखा कार्यकर्ता जाईल, संभाजी सारखा नेता जाईल आणि उत्तर देईल. माझा दावा आहे, 55 वर्षाच्या काँग्रेसच्या सरकारमध्ये कधी गरीब माणसाची गरीब भेटली नाही. गरीबाला गरीब, श्रीमंताला श्रीमंत करण्याचं काम काँग्रेस पार्टीने केलं. सत्तेपासून पैसा आणि पैशापासून सत्ता हे काँग्रेसचं धोरण राहिलं. पण मोदीजी आले, तुम्ही एक कमळाला मत दिलं, बंधूंनो भ्रष्टाचार मुक्त भारत निर्माण करण्याचं काम माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी केलं, माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी केलं. आणि तुम्ही कमळाला एक मत दिलं, कमळाला एक मत दिलं, आज कुठलेही भ्रष्टाचार दिसत नाहीये. काँग्रेसनी, बसवराजजी, मी या ठिकाणी आलेख वाचतोय, या देशामध्ये 55 वर्षामध्ये 36 घोटाळे झाले. 55 वर्षात 36 घोटाळे झाले. कधी चारा घोटाळा झाला, कधी तांदूळ घोटाळा झाला, कधी 2G घोटाळा झाला, कधी कोळसा घोटाळा झाला. आणि या 55 वर्षाच्या मनमोहन सिंग सरकारपर्यंत 36 घोटाळ्यामध्ये लातूरच्या गरीब माणसाचे, या देशाच्या गरीब माणसाचे 1 कोटी, 2 कोटी, 1000 कोटी, 1 लाख कोटी नाही. पत्रकार मित्रांनो, माझा आकडा लिहून घ्या. काँग्रेसचा कोण नेता भेटेल त्याला विचारा, कशाला पंजाला मत मागतो? तुमच्या नेत्यांनी 86 लाख कोटी रुपयाचे भ्रष्टाचार केले, 86 लाख कोटी रुपयाचे भ्रष्टाचार केले, 86 लाख कोटी रुपयाचे भ्रष्टाचार केले. जरा पंजाला मत मागताना जरा आकडा लक्षात ठेवा, 86 लाख कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केला. बंधूंनो, 55 वर्ष काँग्रेसची सरकार चालवली, कधी हा विचार केला नाही लातूरच्या गरीब माणसाला रेशनचं अन्न मिळालं पाहिजे, मोफत अन्न मिळालं पाहिजे. पण माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी तुम्हा सर्वांना, गरीब माणसांना, मध्यमवर्गीय माणसांना 5 किलो प्रति व्यक्ती, 35 किलो अंत्योदयचा व्यक्ती यांना मोफत देण्याची योजना मोदीजींनी केली. आणि बघा, 14 एप्रिलला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती झाली. त्या दिवशी 2001 कमळाची बटन, एक सुधाकर श्रृंगारची बटन, एक कमळाची बटन जी 7 मेला दबणार आहे, या बटन मध्ये पुढचे 5 वर्ष गरीब माणसाला रेशनच्या दुकानातनं मोफत अन्न देण्याची गॅरंटी मोदीजींनी घेतली आहे. मोफत अन्न देण्याची गॅरंटी मोदीजींनी घेतली आहे. बंधूंनो, कधी हा विचार केला नाही. कधी किडनी, लिव्हर, हार्ट, कॅन्सर बिमार झाला, काय होईल त्या गरीब माणसाचं? पण मोदीजी आले. तुमच्या एक कमळाचं मत बघा किती महत्वाचं होतं. एक कमळाला मत दिलं. मोदीजींनी या देशातल्या 22 कोटी लोकांना, महाराष्ट्रातल्या 2 कोटी 60 लाख लोकांना आयुष्यमान भारतचं 5 लाख रुपयाचं कार्ड दिलं. आणि बंधूंनो, 2029 पर्यंत मोदीजींनी सांगितलं, आता हे आयुष्यमान भारतचं कार्ड आपल्या जीवनाचं रक्षण करण्याकरता. आई महालक्ष्मीला प्रार्थना आहे, कुणाचाही नुकसान होऊ नये, कुणाचाही बिमारी होऊ नये, पण गरीब माणूस बिमार झाला, त्यांनी काय करायचं? बंधूंनो, आपल्याकडे आता 5 लक्ष रुपयाचं आयुष्यमान भारतचं कार्ड मोदीजींनी दिलं. या ठिकाणी परवा मी मागच्या महिन्यामध्ये मी नंदुरबारला गेलो होतो. या ठिकाणी सांगेल, त्या नंदुरबार मधल्या आदिवासी भागातल्या जनतेने काय म्हटलं, लातूरची जनता काय म्हणत आहे. एक 18 वर्षाचा पहिलं मतदान करणारा मुलगा मला भेटला. बेटा, तू कुणाला मतदान करणार आहे? मी त्याला विचारलं, तू मतदान कुणाला करणार आहे? मी लातूरला आलो होतो तेव्हा विचारलं होतं. तो 18 वर्षाचा युवा म्हणतो आहे, मी मोदीजींना मतदान करणार आहे. मी त्याला कारण विचारलं, मला वाटलं हा कमळाचा दुपट्टा पाहून म्हणतो आहे की मोदीजीला मत करणार. मी त्याला विचारला, दुपट्टा पाहून म्हणतोय का? त्यांनी सांगितलं, काका नाही. तो मुलगा म्हणतो, मी माझ्या डोळ्यांनी भारताचा तिरंगा ध्वज चंद्रावर फडकताना बघितला आहे, चंद्रावर फडकताना बघितला आहे, चंद्रावर भारताचा तिरंगा ध्वज त्या ठिकाणी अभिमानाने डोलतो आहे. अरे 197 देशांनी प्रयत्न केले, चायनाने केले, जपानने केले, अमेरिकेने केले, कुणालाही चंद्रावर त्यांचा झेंडा फडकवता आला नाही. मोदीजींनी इस्रोच्या सायंटिस्टच्या माध्यमातून अशी कमाल केली की आज एकमेव भारताचा झेंडा, 197 पैकी कुणाचा झेंडा चंद्रावर असेल तर भारत देशाचा आहे. एक कमळाचं मत किती महत्वपूर्ण होतं, एक कमळाचं मत किती महत्वपूर्ण होतं. पुढे गेलो, पुढे गेल्यानंतर एक पुन्हा 18 वर्षाचा पोरगा भेटला. त्याला विचारलं, बेटा तू कुणाला मतदान करणार आहे? त्या पोराने सांगितलं, काका मी मोदीजीला मतदान करणार आहे. कारण काय सांगितलं? त्यांनी सांगितलं, काका मी माझ्या डोळ्यांनी काश्मीरच्या लाल चौकामध्ये इंग्रज गेल्यानंतर पहिल्यांदा तिरंगा झेंडा फडकताना बघितला आहे. काश्मीरच्या लाल चौकामध्ये तिरंगा झेंडा फडकताना बघितला आहे. अरे काँग्रेसनी 370 कलम लावलं, काँग्रेसनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेचा विचार केला नाही, संविधानाचा विचार केला नाही. काश्मीरमध्ये बाबासाहेबांचं संविधान असलं पाहिजे हा विचार काँग्रेसनी कधीच केला नाही.
मोदीजींनी केला. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान काश्मीरमध्ये पहिल्यांदा लागू झालं आणि 370 कलम हटलं. 370 कलम अशी कीळ होती. या देशामध्ये दोन विधान, दोन प्रधान, दोन निशाण होते. अरे काश्मीरचा झेंडा वेगळा होता, काश्मीरचा प्रधान वेगळा, काश्मीरचं संविधान वेगळं. एक कमळाची बटन दबली, सुधाकर श्रृंगारे निवडून आले, मोदीजी आले आणि 370 कलम हटलं. या वर्षी 1,82,00,000 लोक काश्मीरला जाऊन आले, लाल चौकात तिरंगा झेंडाला सलाम करून आले. एक कमळाचं मत किती महत्वपूर्ण होतं बघा. संविधान बाबासाहेबाचं, हे काँग्रेसवाले मिठू मिठू बोलतात, संविधान बदलण्याची भाषा करतात, मोदीजी येतील तर संविधान बदलतील. काय खोटारडे आहे हो. देशमुख पार्टी, देशमुख पार्टी दोघेही फिरतात आहे, सांगतात आहे संविधान बदलणार आहे. मला तुम्ही सांगा, पहिल्यांदा मोदीजी प्रधानमंत्री पदाची जेव्हा शपथ घेतली आणि जेव्हा संसदेमध्ये गेले, संसदेला नतमस्तक होऊन बाबासाहेबांचं संविधान हातात घेऊन गीता, बायबल, कुराणपेक्षाही बाबासाहेबांचं संविधान माझा धर्मग्रंथ आहे आणि हा धर्मग्रंथ हातात घेऊन मी विकसित भारताचा संकल्प केला आहे, मी विकसित भारताचा संकल्प केला आहे, जगातला सर्वोत्तम भारत निर्माण करण्याचा संकल्प संविधान हातात घेऊन मोदीजींनी केला आहे. काय सांगता खोटारडेपणा. महामानव बाबासाहेब आंबेडकरांना विदर्भाच्या भंडाऱ्यामधून हरवण्याचं पाप काँग्रेस पार्टीने केलं. मी लातूरच्या जनतेला सांगतो, संजय बनसोडेजी, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तुम्ही हरवलं निवडणुकीमध्ये, काँग्रेस पार्टीने हरवलं, काँग्रेस पार्टीचा उमेदवार उभा केला. बाबासाहेबांना ते निवडणुकीमध्ये अनपोज करू शकले असते, भंडारा लोकसभेतनं नाही केलं. आणि मुंबईमध्ये सुद्धा महामानव बाबासाहेब आंबेडकरला हरवण्याचं पाप केलं. काय सांग?
आज या देशामध्ये आणि असं नाही आहे, तिथल्या संपूर्ण मुस्लिम समाजाच्या लोकांनी मान्यता दिली. अरे हे काँग्रेस पार्टी आहे, देशमुख पार्टी. मला देशमुख पार्टीला सवाल आहे, 2008 आणि 2011 मध्ये, 2008 आणि 2011 मध्ये सुप्रीम कोर्टाने विचारलं होतं की अवधपुरीमध्ये, अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्राचा जन्म झाला होता का? देशमुख पार्टीला माझं त्या ठिकाणी तुम्ही या चौकातून सांगा, तुम्ही 2008 आणि 2011 मध्ये तुमचा वकील कपिल सिब्बलनी सांगितलं, सुप्रीम कोर्टात सांगितलं की भगवान प्रभू रामचंद्र काल्पनिक आहे, भगवान प्रभू रामचंद्र काल्पनिक आहे, राम सेतू काल्पनिक आहे. तुम्हाला हे मान्य आहे का लातूरला? अरे लातूरला मान्य आहे का? इकडे मान्य आहे का तुम्हाला? भगवान प्रभू रामचंद्र काल्पनिक आहे, राम सेतू काल्पनिक आहे, मान्य आहे का? पंजाबमध्ये मागे राहिला तुम्हाला विचारायला काँग्रेसला. मोदीजीला यावं लागलं, तुम्हाला कमळाला मत द्यावं लागलं. मोदीजींनी सुप्रीम कोर्टात मांडलं तेव्हा त्या ठिकाणी तुम्हाला आज त्या ठिकाणी जगातली सर्वात मोठी दीपावली झाली. बंधूंनो, या ठिकाणी आपण असाही काळ बघितला, या काँग्रेस पार्टीच्या सरकारमध्ये तेव्हाच्या प्रधानमंत्र्यांनी या देशातलं संपूर्ण सोनं गहाण ठेवलं. माझा दावा आहे देशमुख पार्टी तुम्हाला, तुमच्या प्रधानमंत्र्यांनी देशातलं अरबियातलं सर्वात संपूर्ण सोनं विदेशात गहाण ठेवलं, देश कर्जबाजारी झाला. तुम्ही एक कमळाला मत दिलं, एक शृंगाराचं मत किती महत्वाचं होतं. मोदीजी आले आणि मोदीजींनी 11व्या नंबरचा भारत, अरे 5व्या नंबरवर इंग्रज होते, 5व्या नंबरवर इंग्रज होते, इंग्रज 5व्या नंबरवर, आपण 11व्या नंबरवर होतो. 150 वर्ष ज्यांनी राज्य केलं ते इंग्रज आपल्यावर होते. पण मोदीजीला तुम्ही एक कमळाचं मत दिलं, 11व्या नंबरचा भारत 5व्या नंबरवर आणण्याचं काम मोदीजींनी केलं. 11व्या नंबरचा भारत 5व्या नंबरचं काम केलं. 14 एप्रिलला मोदीजींनी बघाय कसे खोटारडे आहेत, यांचा जाहीरनामा कोणत्या दिवशी आला, यांनी काही तिथी काढली नाही. संजय बनसोडेजी काँग्रेसने या देशाला जाहीरनामा दिला, ते काय करणार आहे, राहुल गांधी काय करणार आहे, याचा जाहीरनामा दिला, काय तिथी काढली का?
प्रोग्राम में हो मैडम, प्रोग्राम में.
पण मोदीजींनी 2024 ते 29 भारत कसा असेल याचा जाहीरनामा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या दिवशी दिला. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती दिला. तुमच्या समोर माझा प्रश्न आहे, या देशामध्ये समान नागरिक कायदा असला पाहिजे नाही? तर दोन्ही हात वरती करा बहिणींनो लातूरच्या, या देशात समान नागरिक कायदा असला पाहिजे की नाही? माझ्या बहिणी आणि पुरुष एकत्र एकच न्याय असला पाहिजे की नाही? तुम्हाला आणि पुरुषाला एकच न्याय असला पाहिजे की नाही? 7 तारखेचं शृंगारेचं मत म्हणजे या देशामध्ये समान नागरिक कायदा आणणारं मत आहे, समान नागरिक कायदा आणणारं मत आहे.
7 तारखेचं संजय मत म्हणजे, 7 तारखेचं मत म्हणजे या देशामध्ये वन नेशन वन इलेक्शन. तुम्हाला वाटतं का नाही या देशातल्या सर्व निवडणुका एका दिवशी झाल्या पाहिजे? जर हात वर करून सांगा, वाटतं की नाही? बहिणी तुम्हाला वाटतं की नाही? व्यासपीठाला वाटतं की नाही? वन नेशन वन इलेक्शन असलं पाहिजे की नाही? अरे वाटतं ना, वाटतं की नाही तुम्हाला? या देशामध्ये 7 तारखेचं तुमचं मत म्हणजे वन नेशन आणि वन इलेक्शनचा कायदा मंजूर करणारं मत आहे. वन नेशन आणि वन इलेक्शनचा कायदा मंजूर करणारं मत आहे. 7 तारखेचं मत 5 वर्ष गरीब माणसाला मोफत अन्न देणारं मत आहे. 7 तारखेचं मत गरिबांना 3 कोटी नवीन घर बनवणारं मत आहे. 7 तारखेचं मत 70 वर्षाच्या प्रत्येक व्यक्तीला आयुष्यमान भारतचे 5 लाखाचे इन्शुरन्स देणारं मत आहे. 5 तारखेचं मत, अरे 1 कोटी लातूर आणि महाराष्ट्रातल्या लोकांना सूर्यघर योजना मिळणार आहे. मोदीजींनी सूर्यघर योजना आणली आहे. तुमच्या घरावर सूर्यघर लागणार आहे. सोलरचा केंद्र राज्य सरकारच्या योजना इलेक्ट्रिकचं बिल येणार नाही. 300 करणार आहे. 7 विकसित भारताच्या संकल्पाला साधण्याकरता तुम्ही या ठिकाणी आले. या.